परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन चोवीस जानेवारी. भक्तीचे स्वरूप. भगवंतांनी आत्मदर्शनाकरिता कर्म, भक्ती, ध्यान आणि ज्ञान हे मार्ग सांगितले आहेत. आपल्या भोवताली भक्तीच्या निरनिराळ्या क्रिया चाललेल्या दिसतात. देवदर्शन, भजन, कीर्तन, अभंग गायन, विविध प्रकारच्या पूजा, उपवास, व्रते असे कितीतरी भक्तीचे प्रकार आपण बघतो. बारकाईने विचार केला तर यामध्ये गीतेत सांगितलेली सर्व संतांना अपेक्षित अशी खरी भक्ती क्वचितच दिसते. कारण वरील भक्ती प्रकारांमध्ये बरेचदा कोणत्या तरी ऐहिक लाभाची अपेक्षा असते. निष्काम भावनेने अंतःकरणपूर्वक केवळ भगवत प्राप्ती व्हावी याकरिता केली जाणारी शुद्ध भक्ती फारच थोडे लोक करताना दिसतात. देव घ्या कोणी देव घ्या कोणी, आयता आला घर पुसोनी, देव न लगे देव न लगे, साठवण्याचे रुधले जागे. Tukaram maharaj म्हणतात, देवाला ज्या अंतःकरणात साठवायचे ते संसाराच्या आसक्तीने, ऐहिक गोष्टींच्या इच्छा आकांक्षांनी आधीच एवढे भरले आहे की भगवंतांना राहण्यासाठी जागाच राहिली नाही. त्यामुळेच खरी भक्ती अत्यंत अवघड होऊन बसली आहे. भक्तीमध्ये अंतःकरणातील भाव फार महत्त्वाचा आहे. भक्ती ते नमन, वैराग्य तो त्याग, ज्ञान ब्रह्मी भोग ब्रह्मतनु. हा भाव अंतःकरणात दृढ व्हावा म्हणून वरील सर्व उपासना तसेच सद्ग्रंथांचे वाचन, श्रवण, मनन, सत्संगती हे सर्व नम्रतापूर्वक आचरावे. यामुळे शुद्ध भक्तीच्या स्वरूपाचे आकलन होते. खरी भक्ती संतांच्या सहवासात भगवत कृपेने प्राप्त होते. अशी भक्ती प्राप्त झाली असता अंतःकरण सहजच अत्यंत निर्मळ, शुद्ध होते. कोणत्याही परिस्थितीत मन स्थिर, शांत राहते. हळूहळू परमात्म्याशी एकरूपता साधते. अशा भक्ताचे वर्तन अतीव मृदू, नम्र, प्रेमळ होऊन जाते. सर्व प्रकाराने अगदी मनापासून तो भगवंतांची, सद्गुरूंची सेवा करतो.
रामकृष्ण परमहंस म्हणत असत त्याप्रमाणे हा भक्त एका हाताने भगवंतांचे चरण घट्ट धरून दुसऱ्या हाताने प्रपंचातील सारी कर्तव्यकर्मे चोखपणे करतो. तेवढे झाले की तो प्रपंचातील दुसरा हातही भगवंतांच्या चरणांशी लावतो. भक्तीमध्ये भक्ताने विकार व अहंकार निर्माण होणार नाहीत याकरिता सावधानता ठेवावी. महत्त्वाचे म्हणजे भक्ती करत असताना अंतःकरण जसे कोमल हळुवार होत जाते तशा भक्ताच्या भावना अधिक तरल बनतात. एखादे वेळी साधक भावनांमुळे विकारवश होऊन देहबुद्धीमध्येच गुंतून पडण्याची भीती असते. आसक्ती वेगळी व निष्काम प्रेम वेगळे, त्यामुळे या बाबतीत सावधानता असावी. आपल्या भावभावना शुद्ध शुद्धतर शुद्धतम होत असताना इंद्रिय निग्रह फार महत्त्वाचा आहे, नाहीतर फार मोठा टप्पा गाठल्यानंतरही घसरण्याची शक्यता असते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भक्ती करत असताना सत्वगुण वाढीस लागतो तेव्हा सर्वसामान्यांपेक्षा अशा भक्ताच्या आवडीनिवडींमध्ये हळूहळू फरक पडतो. कदाचित आपण इतरांपेक्षा वेगळे आहोत असा अहंकार वागण्या बोलण्यामध्ये येण्याची शक्यता असते. त्यामुळे नकळत इतरांना त्याचा एक व्यापच होऊ लागतो. तसेच अहंकारामुळे भगवंताशी एकरूपता साधणे कदापि शक्य होत नाही. म्हणून सर्व गोष्टी नीट विचारात घेऊन मोठ्या प्रेमाने भगवत भक्तीचा अभ्यास करावा, म्हणजे आपण भगवंतांचेच होऊन राहतो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.